शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार एकशे पंचेचाळीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार एकशे पन्नास रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार एकशे साठ रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत जास्तीत जास्त कापूस भाव आहे सात हजार एकशे पासष्ट रुपये. कमीत कमी कापूस भाव आहे सहा हजार नऊशे सत्तर रुपये. सरासरी कापूस भाव आहे सात हजार नव्वद रुपये. सी सी आयचा कापूस भाव आहे सात हजार एकशे चोवीस रुपये ते सात हजार चारशे एकवीस रुपये. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा.